नमस्कार मंडळी, तर तुमच्यासाठी मी एक खास वस्तूचा वापर कसा करायचा ते घेऊन आलेली आहे. तर ही आहे आपली खास वस्तू. स्त्रियांसाठी हा उपाय खूपच महत्त्वाचा आहे, तर जाणून घ्या आणि हा व्हिडिओ नक्की पहा. या खास वस्तूचा वापर कसा आणि कुठे करायचा त्याच्यासाठी मी आज हा एक नक्की व्हिडिओ बनवला आहे तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ नक्की जाणून बुजून बघा. कुणाला वेळ नसेल तरीसुद्धा हा व्हिडिओ नक्की बघा, तुमच्यासाठी फायदेशीर आहे हा व्हिडिओ. आणि हा वापर ह्याचा कसा आणि कुठे करायचा तर आपण आता सुरुवात करूया व्हिडिओला. चला तर मग मंडळी, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नवरात्र आले, दिवाळी पण आली जवळ, त्याच्यामुळे नवरात्रासाठी हे सगळं स्वच्छता चालू आहे माझी. तर ह्या ट्रॉल्या काढल्या आहेत, स्वच्छता केलेल्या आहे मी इथे, साफ करून घेतलं आहे पाणी टाकून. आता हे रॅक बघा कसे झालेले आहेत आतमध्ये किचनचे. ॲक्च्युली मी आहे भाड्याच्या रूममध्ये, पण ते स्वच्छता करावीच लागते. माझ्या आधी जो इथे भाडोत्री होता त्याचं काही विचारूच नका. मी आता हे ट्रॉल्या वगैरे काढून स्वच्छता करत आहे. असं आतमध्ये पाणी जाते कारण किचनला ओठायला पट्टी नाही आहे आणि हे खाली एवढं खराब झालेलं आहे की त्या पट्ट्या पण त्या बरोबर नाही आहेत, त्याला तेल वगैरे घालावं लागणार आहे.
आता लावायचं आहे जागेवर. असं घर स्वच्छ असं ठेवलेलं आहे उघडं, ते सगळे ते जागेवर ठेवते. बाहेर पुसता येईल सगळं.
आता या सगळ्या गोष्टी करायला लागणार आहेत मला.
सगळं स्वच्छ करून साबण टाकून घासून घेते.
तर आता हे पाणी पहिला आधी स्वच्छ करून घेत आहे मी, कोरडं करून घेत आहे पूर्ण या कपड्याने, कारण अशा पोचानेच पुसल्याशिवाय ते पाणी कोरडं होणार नाही.
आता जरा फ्रेश झालं आहे माझं किचन. पंख्याने वारं जातं. सगळं पुसायचं आहे, अजून कोरडं आहे.
त्याच्यामुळे आता हे सगळं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे मी. हे बघा, ओठाला पट्टी नाही आहे, त्याच्यामुळे ते पाणी जाऊन पण कदाचित खराब झालं असावं. तर
स्वच्छ धुवून घेते.
हे बघा, आतमध्ये सुद्धा कसे पाण्याचे डाग पडून ते हे झालेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये मी एक पेपर घालून त्याला कवर करेन. असं झालेलं आहे. मी स्वच्छ घासून वगैरे घेतलं आहे त्याला. आता साफ तर केलेलं आहे, पण आता हे बघूया. चॉक एका साईडला मारेन आणि हा पेपर टाकला आहे मी स्वच्छ राहण्यासाठी. पाणी गेलं तर मला लगेच कळेल की ह्याच्यात पाणी गेलं आहे. आता हे स्वच्छ करून घेतलं आहे मी, सामान लावून घेत आहे असं.
बारीक बारीक सामान आतमध्ये गेलं की बरं पडतं. आता ही खास वस्तूचा वापर आपण कसा करणार आहोत ते बघा.
हे जरी पेपर घातला तरी असाच नाही ठेवणार मी, हा हे टाकून देणार इथे.
या वस्तूची प्रॅक्टिकली मी केलेलं आहे, तर आता ते पुन्हा मी टाकत आहे स्वच्छ केलं आहे म्हणून. मी इथे ज्या वेळेला नवीन आली होती त्यावेळेला मी हे प्रयोग केला होता. हा
तर हे मी आता
हे असं याच्यामध्ये टाकून ठेवायचं. स्वच्छ करून झाल्यानंतर
असं करते, म्हणजे किडे होत नाहीत, अजिबात झाले नाहीत.
खूप फरक पडतो.
मी याचा वापर करून पाहिला प्रॅक्टिकली आणि तो तुम्हाला दाखवते मी आता.
अशा ह्या कापूरच्या वड्या आतमध्ये टाकून ठेवत जा. कधीही तुम्हाला स्वच्छ करायला नाही मिळालं तरीसुद्धा तुम्ही कापूरच्या वड्या टाकून ठेवायच्या आतमध्ये, तरी ते स्वच्छ राहतं.
मला त्याचा अनुभव आलेला आहे, खूप छान आहे. करून बघा तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये ओपन ठेवणार आहे मी, रॅक काढले नाही कारण त्यात पाणी गेलं आहे, ते सुकलं पाहिजे चांगलं.
आतमध्ये किडे वगैरे होत नाहीत, अजिबात होत नाही, याची गॅरंटी देते मी, कारण मी प्रॅक्टिकली केलेलं आहे या गोष्टी.
रात्रभर अजिबात नाही ठेवणार आणि हे घालून ठेवणार आहे मी त्याच्यामध्ये.
आणि पुन्हा आता स्वच्छ केलं आहे म्हणून मी या टाकून ठेवणार आहे.
ती जवळ नसून ते अगदी लांब ठेवायचं.
माझ्या आधी जो इथे पण टाकले, सिलेंडरच्या बाजूला एकदम टाकू नका, साईडला टाका.
मी आता
असं मी एक एक रॅकमध्ये सगळे टाकून ठेवलेलं आहे या कापराच्या वड्या.
हे घालणार आहे आता इकडे.
त्याने सुगंधही राहतो आणि किडा एकही होत नाही त्याच्यात.
असं ओपन राहत आहे मी रोज पूर्ण
माझ्या आधी जो कोणी इथे राहत होता त्यांनी तर विचारूच नका काय केलं ते, आणि मला ते सांगायची इच्छा पण नाही आहे. मी स्वच्छ करून घेतलं आहे एकदम किचन. ते आता कापूरने अजून नेगेटिव्हिटी निघून जाते, चांगलं होतं, सुगंध राहतो आतमध्ये चांगला. बघा आता हे पाणी आहे त्याच्यामुळे मी हे सगळं उघडं ठेवणार आहे एक दिवस.
स्वच्छ करून घेतलेलं आहे सगळं.
पाणी पूर्ण सुकून जाईल, त्याच्यानंतर मग हे पॅक करणार. त्याला ऑइल पण करावं लागणार आहे मला, त्याशिवाय ते रॅक बरोबर हे नाही होणार.
आता हे रात्रभर असंच ओपन ठेवणार,
त्या पट्ट्या वगैरे सगळं सगळं खराब केलेलं आहे आधी कोण होते त्यांनी.
पाणी सुकलं पाहिजे म्हणून.
आता मी त्याला ऑइल करून टाकेन.
रॅक ओपन ठेवणार
आता ह्याच्यात पण टाकून ठेवते थोडी कापूर.
आहे. किचनचं पट्टी नसल्यामुळे पाणी जातं आतमध्ये.
तुम्ही औषध जरी नाही मारलं आणि नुसत्या वड्या जरी टाकल्यात कापराच्या तरी ते स्वच्छ राहतं.
असं आहे, असं इतकं क्लीन ठेवत असते मी.
हाही प्रयोग करून बघा. असा आहे तर ओटा हा, त्याला पट्टी नाही आहे समोर.
आज पूर्ण दिवस हे उघडंच ठेवणार आहे स्वच्छ होण्यासाठी.
पाणी पूर्ण भरण्यासाठी.
चला तर आता मी तुम्हाला दाखवलं आहे कापराच्या वडीचा वापर कसा आणि कुठे करायचा तो.
तर मंडळी, अशी मी ही एक वस्तूचा वापर कसा करायचा तो मी तुम्हाला दाखवला आहे. तर नक्कीच किचनसाठी याचा फायदा होतो आणि स्त्रियांनी हा व्हिडिओ जो जो कोणी बघेल त्यांनी माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण मी आज हा इतकाच महत्त्वाचा उपाय तुम्हाला दाखवला आहे. या उपायामुळे स्त्रियांचं खूप कामं अगदी सहजतेने होतील. त्याच्यामुळे नक्की माझा व्हिडिओ पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. नक्की मी दुसरा व्हिडिओ एक चांगला घेऊन येईन तुमच्यासाठी. तर मंडळी धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.